हॅलो फ्रेंड्स, मी वेदांती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Vedanti'shobbyandvlogमध्ये. आज मी बनवणार आहे बटाट्याचा dosa. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण रेसिपी बनवूया.
इथे मी 2 बटाटे घेतले आहेत आणि आता आपल्याला त्याची सालं काढून घ्यायची आहेत. पिलरच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी बटाट्याची सालं काढून घेणार आहे. सालं काढून झाल्यानंतर बटाटे आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहे. त्यासाठी मी इथे पाणी घेतलं आहे. आता आपण अशा पद्धतीने दुसऱ्याही बटाट्याची सालं काढून घेऊया आणि तोही बटाटा आपण पाण्यामध्ये ठेवूया. आता आपले दोन्ही बटाट्याची सालं काढून झाली आहेत. आता त्याच्या आपण फोडी बनवून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला बटाट्याच्या छोट्या फोडी बनवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने दुसऱ्याही बटाट्याचे आपल्याला छोटे पीसेस बनवून घ्यायचे आहेत. आता आपला हा बटाट्याच्या फोडी बनवून झाल्या आहेत. आता आपण त्यांना पाण्यामध्ये ठेवूया आणि स्वच्छ धुवून घेऊया आणि आपल्याला ते मिक्सर जारमध्ये घालून वाटून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये 2 मिरच्या घालूया आणि पाव चमचा मीठ घालून छान वाटून घेऊया. आता आपली पेस्ट तयार आहे. त्यामध्ये आता मी 1 वाटी रवा घालणार आहे. आपल्याला जाड किंवा बारीक कुठलाही रवा चालेल. आता आपण या पेस्टमध्ये रवा घालूया आणि 1 वाटी पाणी घालून वाटून घेऊया. आता आपलं हे छान बॅटर तयार झालेलं आहे. ते आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर मिक्सरमध्ये राहिलेलं पाणी घालून बॅटरमध्ये घालूया. आता आपलं हे सर्व झालेलं आहे. हे अर्धा वाटी पीठ घेतलं आहे, तेही आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला पीठ सर्व बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं हे छान बॅटर बनून तयार झालेलं आहे. आता आपण त्यावर झाकण ठेवूया. अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. त्यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे. तो आपल्याला आता बारीक कापून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये घालायचा आहे. आता इथे माझा कांदा चॉप करून झालेला आहे. आता आपण कोथिंबीर घेऊया, एक मुठभर कोथिंबीर घेऊया आणि तीही आपल्याला बारीक चॉप करून घ्यायची आहे. आता आपले कांदा आणि कोथिंबीर कापून झालेली आहे. आता आपण बॅटरमध्ये ते घालूया. आपलं कांदा कोथिंबीर आपलं घालून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये 1 चमचा जिरं घालूया आणि चवीप्रमाणे मीठ घालूया. पाव चमचा मीठ आपण बॅटरमध्ये घातलेलं आहे. आता आपण चवीप्रमाणे मीठ पण घालायचं आहे आपल्याला आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. आपण घावणे बनवतो एवढं पातळ ते बॅटर आपल्याला बनवायचं आहे. लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता मी इथे एक पॅन घेतला आहे आणि तो छान गरम करून घेतला आहे. त्याला तेल लावून पुसून घेतला आहे. आता आपण त्यावरती हे बॅटर घालूया आणि आपण बटाट्याचा dosa बनवूया. बॅटर घालून झाल्यानंतर चारही बाजूने आपल्याला अशा पद्धतीने तेल सोडायचं आहे. त्यानंतर मध्येही घालायचं आहे आणि 2-3 मिनटं हा dosa आपल्याला कुक करून घ्यायचा आहे. लवकर काढलात तर आपला dosa तुटू शकतो. 2-3 मिनटं आपल्याला या डोशासाठी दिले पाहिजेत छान कुक व्हायला आणि त्यानंतरच dosa आपल्याला काढायचा आहे. आता 2-3 मिनटं झाले आहेत. आता आपण हा dosa काढायला घेऊया. तर हा dosa आपला तयार आहे. अशाच पद्धतीने मी आता दुसरा dosa बनवते आहे. आपण बॅटर घालून घेऊया आणि चारही बाजूने आपण तेल सोडूया आणि त्यानंतर 2-3 मिनटं आपल्याला अशा पद्धतीने कुक करून घ्यायचं आहे. आता डोशाची खालची बाजू गोल्डन होईपर्यंत आपल्याला हा dosa कुक करून घ्यायचा आहे. तर आपला हा dosa तयार आहे. आपण आता त्यासाठी चटणी बनवूया. त्यासाठी आपल्याला 2 टोमॅटो लागणार आहेत, 2-3 मिरच्या घेतल्या आहेत आणि 4 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. आता एका कढईमध्ये मी 1 टेबलस्पून तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये लसूण पाकळ्या घालून छान फ्राय करून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत आणि मी इथे 2 चमचे तीळ घेतले आहेत, ते घालायचे आहेत. हे सफेद तीळ आहेत. आणि त्यानंतर टोमॅटो घालून छान झाकण ठेवून आपल्याला ते कुक करून घ्यायचं आहे. आता आपलं हे झालेलं आहे कुक करून. आता आपण ते थंड होऊ देऊया आणि मिक्सरला लावून त्याची चटणी बनवून घेऊया.
त्यानंतर मी इथे आता थोडंसं तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये राई आणि कढीपत्ता घेऊन त्याची मी त्याला चटणीला फोडणी देणार आहे. फोडणी देऊन झालेली आहे. आता आपली चटणी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.